इथं फॉर्म सेंटर नावाचा एक ऑप्शन तुम्हाला दिसतोय बघा. या ठिकाणी माझा हा जो कर्सर हलतोय या ठिकाणी आपल्याला जाऊन काम करायचं आहे. हा जो फॉर्म आहे SO3, या फॉर्मबद्दल बोलतो. या फॉर्ममध्ये काय करता येतं आता बघूया. Format for student name change, class change and other basic details change in UDISE plus student database. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे अधिक नावामध्ये चेंज करायचं असेल, नावामध्ये जादाचं चेंज करायचं असेल, 2-3 अक्षरं बदलायचं असेल, विद्यार्थ्याचं नावाचं पूर्ण स्पेलिंगच दुरुस्त करायचं असेल, विद्यार्थ्याच्या जन्मतारखेमध्ये बदल करायचा असेल किंवा विद्यार्थ्याच्या इयत्तेमध्ये बदल करायचा असेल तर सुद्धा हा फॉर्म तुम्हाला दुसरा SO3 form हा डाउनलोड करावा लागेल. हा फॉर्म डाउनलोड केल्यानंतर याची प्रिंट काढावी लागेल. आता हा फॉर्म मात्र एका विद्यार्थ्यासाठी एक असा एवढे फॉर्म तुम्हाला वापरावे लागतील. तर या फॉर्मबद्दल माहिती घेऊया. या फॉर्ममध्ये काय काय बघा. तर नेहमीप्रमाणे वरती UDISE code, school name, तालुका, जिल्हा, त्यानंतर for student 11 digit ID. आता विद्यार्थ्याचा 11 अंकी तुम्हाला काय करायचं आहे, स्टुडंट ID टाकायचा आहे किंवा पेन नंबर असेल तर तो पेन नंबरच टाकायचा आहे जो की UDISEमध्ये तयार झालेला आहे. त्यानंतर स्टुडंट्स करंट नेम, ज्या विद्यार्थ्याचं मुलाचं आता सध्याचं नाव आहे तुम्ही UDISEमध्ये भरलेलं ते, आणि इयत्ता टाकायचे. त्यानंतर आता तुम्हाला जिथं बदल करायचा आहे त्या ठिकाणी चेंजेस रिक्वायर्ड, इथं खाली हा जो पहिला कॉलम आहे जिथं बदल करायचा आहे तिथं तुम्हाला टीक लावायचं आहे. नाव बदलायचं असेल तर नावाच्या खाली टीक लावा, डेट ऑफ बर्थ बदलायचं असेल तर इथं टीक लावा, जेंडर बदलायचं असेल तर इथं टीक लावा, आधार बदलायचं असेल तर इथे टीक लावा, नेम ॲज पर आधार 4.1.8मध्ये ते बदलायचं असेल तर इथं टीक लावा, आणि क्लास आणि सेक्शन बदलायचं, इयत्ता आणि तुकडी बदलायचं असेल तर इथं टीक लावा. आता जिथं टीक लावला आहे त्याच्या समोरची माहिती तुम्हाला काय करायची आहे, इथं सॉरी टीक लावायचा कॉलम आहे बरं का, नेम बदलायचं असेल तर इथं टीक लावायचे, डेट ऑफ बर्थ बदलायचे तर इथं टीक लावायचे, त्याच्यासमोर टीक लावायचे. समजा मला नेम बदलायचं आहे, इथं टीक लावली तर ओल्ड नेम मला इथं त्या विद्यार्थी जसं आहे तसं भरावं लागेल, तुम्ही जसं भरलेलं आहे ते. आणि जो बदल आता नावात करायचा आहे तो इथं व्यवस्थित त्याचं स्पेलिंग लिहायचं आहे कॅपिटलमध्ये. जन्मतारीख बदल करायचं असेल तर इथं टीक लावा, जन्मतारीख जी भरलेली आहे ती आधी भरा आणि नवीन कोणती हवी आहे ती इथं भरा. जेंडरमध्ये बदल करायचा असलं तर टीक लावा, आता ओल्ड जेंडर काय आहे ते लिहा, आता बदलायचं जेंडर कोणतं आहे ते इथं लिहा. आधार नंबरमध्ये बदल करायचा असेल तर इथं टीक लावा, इथं त्याचं काय करा आधार नंबर टाका, जुना तुम्ही भरलेला आहे चुकून तो, आणि नवीन टाकायचा तो इथं. नेम ॲज पर आधार तिथं टीक लावा, नेम ॲज पर आधार तुम्ही काय भरले आणि आत्ता काय हवं ते इथं टीक लिहा. याच पद्धतीने क्लास आणि सेक्शन बदलायचं असेल तर इथे टीक लावा, आता कोणत्या क्लास आणि सेक्शनमध्ये आहे ते लिहा आणि तुम्हाला बदलायचं कोणता क्लास आणि सेक्शन आहे तो इथं लिहा. आणि मग हा फॉर्म काय करायचा आहे, नेहमीप्रमाणे इथं मुख्याध्यापकांची, इथं विस्ताराधिकारी किंवा केंद्रप्रमुखांची सही शिक्का घेऊन हा फॉर्मसुद्धा तुम्हाला तालुका कोऑर्डिनेटरकडे जमा करायचा. तर मित्रांनो या व्हिडिओमधून आपण काय पाहिलं तर SO3 जो फॉर्म आहे तो विद्यार्थी आहे तुमच्याकडे UDISEमध्ये, पण त्याच्या नावाच्या स्पेलिंगमध्ये खूप जास्त बदल करायचा असेल तर त्या पद्धतीचा बदल करण्यासाठी, इयत्ता बदलण्यासाठी आणि जन्मतारखेतल्या बदलासाठी हा SO3 form download करून त्यामध्ये व्यवस्थित माहिती भरून तो सुद्धा फॉर्म तुम्ही सबमिट करायचा आहे आणि ते बदल केल्याची माहिती तुम्ही MIS कोऑर्डिनेटरकडून घेऊन परत मग त्या विद्यार्थ्याचे APAAR ID generate करायचे आहे.